नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे राज्यातील विविध बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ नाही घेता माहितीला लगेच सुरुवात करूयात. बाजार समिती हिंगणघाट, आवक चारशे पन्नास क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे वीस रुपये. बाजार समिती वाशिम, आवक एक हजार आठशे क्विंटल, किमान दर चार हजार दहा रुपये, कमाल दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती उमरेड, आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. बाजार समिती जालना, आवक दोनशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला, आवक तीनशे पस्तीस क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती लातूर, आवक दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. बाजार समिती कोपरगाव, आवक नव्वद क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे. बाजार समिती मेहकर, आवक दोनशे साठ क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती अमरावती, आवक सहाशे अठरा क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस. बाजार समिती नागपूर, आवक सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये. बाजार समिती कारंजा, आवक सहाशे क्विंटल, किमान दर चार हजार पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती वाशिम अनसिंग, आवक सहाशे क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आताचे मिळालेले सोयाबीनचे ताजे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.